बाई चिकन लय खाऊ वाटले ग बाई. किती दिवस झाले चिकनच नाही खाल्लो.
अच्छा.
लेक पण लेका मला चिकन लय खाऊ वाटले. अरे
चिकन खायचंय?
हा.
अगं आय, सारखं चिकन चिकन करत जाऊ नको, मूळ व्याध ही होईल.
अरे अरे कवा खाल्लंय आपण? गेल्या वर्षी खाल्लंय.
अगं आठ दिवसाला तर खातोय, अजून पाच दिवस बी उलटला नाही आणि गेल्या वर्षी म्हणती. इतकं बी हावरेपणा चांगला आहे का चिकनाला?
अरे हावरे पारा नाही, आज मला खाऊ वाटलंय, आण बर.
बरं बाई आणतो, राहिलं तर कुठं किती दोन चार हा आणतो आणतो.
काय म्हणला?
काय नाही काय नाही आणतो की. किती आणायचं?
एक कुल्यान.
एक किलो?
हा.
अगं आय पैसे नाहीत माझ्याकडे, माझी हजेरी तर बघ किती, तीनशे साडेतीनशे रुपये मला हजेरी, आणि त्यातून बी तुला एक शंभर दोनशे.
आणि येताना तसलं पिसान, तसलं पिसान.
हा Leg piece?
हा
बरं बरं लेग पीस आणतो, पण अर्धा किलो आणतो.
हा आण.
हा अर्धा किलो भागव, सारखंच आणतोय की आपण, किलो किलो तुझं पोटच भरत नाही बघ. पिशवी कुठे आहे? चिवल चिवला जातो घेऊन.
पिशव्या आतमध्ये आहे बघ.
हा येतो लवकर घेऊन. प्रगती पिशवी कुठे आहे?
हम्म.
हाय हाय हाय.
पिशवी घेऊन काय करायचंय?
काय नाही, चिकन आणायला चाललोय.
हम्म, आईने सांगितलं असं आणाय चिकन.
हा
मी किती दिवस झालं बकऱ्याचं मटण आणा आणा म्हणते तर आणा नाही तर, आणि चिकन म्हणलं की आईच्या आवडीचं कसं आणायला लागला हो लगेच.
वा, तिला चिकन तुला मटन, पगार साडेतीनशे. तुम्हाला लागा खाण्याशिवाय दुसरं सुचतं का नाही?
मग कधी आईच्या म्हणण्याने आणावं, कधी बायकोच्या म्हणण्याने आणावं, दरवेळेस आईच्याच म्हणण्याने आहे की.
हा आलो घेऊन पटकन.
हम्म, या मला बी मटण आणा.
शांत राहा, फक्त चिकन आणाय अर्धा किलो.
हम्म, आईच्याच म्हणण्यावर ऐकणार आहे तो, कधी माझ्या म्हणण्याने आणणार नाहीत.
लेका एक किलो आणखी र.
अगं आई अर्धा किलो मध्ये भागव ग, एकतर पैशाची तारांबळ आहे.
सारखी तुझी पैशाची तारांबळ असती.
अगं मग पगार एवढी सा तुम्हाला आठ दिवसात दोनदा दोनदा लागत खायला. आणतो अर्धा किलो.
आणि तसलं नीट पिसान,
होय होय आणतो लेग पीस. आईला खायला
ध्यानाने आण.
तिला मटन, हिला चिकन, आयला ह्याला वशाटाशिवाय दुसरं येडच नाही.
गप जा आणि गप ये.
हा खाण्यावरील माझा पगार उडवायला लागले हे दोघी सासूना. आठ दिवसात दोनदा तीनदा घर तर कवा व्हायचं? नाद असावा का डोक्यात आता?
काय पण बडबड करू नको, जा गपचूप.
चाललोय चाललोय.
लेका आला का नाही? लेका, खोबरं बिबरं मसाले पुडी आणली का?
आणलंय आणलंय सगळं आणलंय. हा हाय हाय.
देख देख मी करती.
बर कर.
ओ सासूबाई बसा खाली, आणा इकडं, माझी मी करते भाजी.
लेका बघ कशी माझ्या हातात हिसकावून घेते, मला करून द्याय नाही, स्वतःच करती.
करत करत अक्क खाता ना तुम्ही, आणि आम्हाला खावा लागून रस्ता पुन्हा निसता.
हा
आईला येते की चांगली भाजी.
मला येत नाही काय भाजी चांगली कराय?
हा सारखं गेल्या वर्षी पण करत करत सगळं संपून टाकलेलं.
नाही संपत तुमच्या तुमच्यासारखं नाही मी करत. करते भाजी मी, बसा इथं आणि पटकन मग जीव कना कना स्वयंपाक करते.
पटकन पटकन न कर.
बरं आय येतो मी तवर स्वयंपाक करा उरका, आलोच बाहेरून.
हा कशाचे करून देतील कशाची नाही. बाई पोटात आग पडली आणि सुनाचं तर काय उरकतच नाही. चिकन म्हणलं की मला लवकर भूक लागते, या सुनाचं तर काही नुसता हळूहळूच करते.
और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है।
थांबाई, कांदा कुटा करायला मदत करते तिला.
अच्छा.
सुनबाई, कांदा कुटा काय करायचंय का?
काय नको, माझं मी करते, तुम्ही आपलं जाऊन बसा.
बर थांबाई, कोथिंबीर बितिंबीर तोडायची असेल. थांब अजून एकदा विचार. सुनबाई, कोथिंबीर बितिंबीर ही करायची का?
अहो मी सगळं केलंय, तुम्ही फक्त बसा. तुम्हाला काम जर करायला लावला ना तर मला इकडे कामाला नादी लावता आणि तुम्ही खाऊन टाकता. त्यापेक्षा तुमचं तुम्ही बाहेर बसा, माझं मी करते.
बर करत बस एकटीच.
हा करते, जा.
बस बाई एकटीच करत. चांगलं म्हणते तर नाही हीच करा नाही.
哎呦我的妈！
हा अगं नाही, चपात्या झाल्या आता, शिक भाजी शिजाय टाकली. हम्म चिकन आणलंय. हम्म तू झालं का? होय, बरं झालं की मग. हा आता झालं की भाजी झाली की जरा वेळाने जेवायचंच आहे. हा अगं ती नवीन नाही का गडवाल साडी निघालेली, हा ती घ्यायची ग मला. हम्म साडे नऊशे रुपयालाच आहे. ह्यांनी घ्याय नाही तर की. हम्म न ग म्हणते तो. हम्म बरं जाऊ दे, आता भूक लय लागली अगं मला. तुला करते निवांत फोन मी, जेवून घेतो आता, भाजी बी शिजली असं. हा ठेवू का? हा ठेव. सासूबाई चला जेवायला गेलं, आणते मी, हात धुवा.
काय बर.
और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है।
अगं सुनबाई चल की पटकन.
अहो आणते की, दम निघतोय का नाही
आता लेक कवा येतंय काय की.
कधी?
हा आला आला आला. लेका हात धुवून या.
वा वा वा, टायमावर आलो गेला का मी?
हम्म
मग मला वाटलंच होतं ह्या टायमाला भाजी झाली असेल. असंच दे.
अगं पीस दे की. पीस कुठं गेलं?
अहो यातलं पीस.
हा पीस आता हे तुला विचारायला पाहिजे मी.
तूच आतमध्ये होती की सुनबाई, मी तर खुर्चीवर बसलेले.
काय झालं इथलं पीस? अर्धा किलो आणलं होतं, एक बी नाही.
सासूबाई तुम्ही तर खाल्लं नाहीत ना?
नाही, मी तर खुर्चीवर होते की. चिपट तोंडाचे, माझ्यावर नाव घेऊ नको. बसली ती तर फोनवर बोलत सगळं उकळून गेलं वाटतं.
नाही अहो, मांजर बी नव्हती आली.
खोटं बोल नको, तो खाल्लं तर नाही करत करत.
नाही बाबा, मी खाल्लं सुद्धा नाही मी.
मग कुठं होती तू?
अहो भाजी शिजाय टाकली आणि इथं फोनवर आईला बोलत होते तेवढ्या वेळ.
मग मांजराने डाव मारला.
नाही मांजर नव्हतं गेलं, माझं लक्ष होतं.
देवा, प्रत्येक वेळेस काय ना काय लोचा आहे, मला तर भेटतच नाही. आता वारा काय बाबा.
काय झालं असतं बरं?
आता उकळून गेलं आता सगळं.